काय बाया, रोज रोज स्वयंपाक करून मला तर कंटाळा आलाय. घरात खायला दोन माणसं, चपात्यात पार 15-16 करावं लागतात. ह्यांना तर काही कामधंदा करायला नको, नुसतं घरामध्ये बसायचं. घरातलं संपलं की आण तुझ्या माहेराकडनं, तेवढंच करायचं राहिले. जा चला कुठं.
सुंदरे, ए, चहा झाला का? तोत्र बसायला लागलं बिस्किट का खाऊन.
झालंय की. अजून किती वेळा आणून द्यायचा? 3 वेळा रेट खाऊन झालंय. हा, त्याचं खत बी करून झालं असन तरी ही झालं का आणि ती झालं का?
नवऱ्याला बोलायला असं शोभतं का तुला? खत.
मग कुणाला बोलायचं? शेजाऱ्याला जाऊन बोलू?
अगं तोत्र बसतात बिस्किट खाऊन.
काय नाही, मी स्वयंपाकच करत नसते अजिबात. काही काम धंदा करत नाही, काय नाही. स्वयंपाक नाही करणार मी आता.
अरे मी तेच विचार करतोय, काहीतरी कामधंदा केला पाहिजे, असं घरात बसून उपयोग नाही है ना?
लाज वाटू द्या लाज.
तेच तुलाच म्हणतोय, लाज वाटू दे लाज.
काय मला, मी जाऊ का बाहेर कामाला?
मग बायकोने केलं म्हणून काय झालं, मरशील काय?
मग तुम्ही घरातली कामं करा, मग मी जाते बाहेर कामाला.
त्यापेक्षा आपण दोघं मिळून काम करू की ग.
काय काम करायचं? काय सुचतंय का? काय सुचतंय?
ज्याच्यामध्ये कष्ट कमी पडलं पाहिजे आणि इन्कम जास्त आला पाहिजे, असं कुठलं काम आहे बरं?
भीक मागायचं.
काय लाज बीज आहे का बरं? म्हणले नाही टोल नाका टाळ्या वाजवायचं.
<laughs> त्यात काय एवढं तवा एवढी झिपऱ्या वाढवल्यात तुम्ही, जाऊन आपलं थांब.
हे? गप.
नाही, असंच म्हणत होते.
मागच्या 4 वर्षापूर्वी मी नेटवर्क मार्केटिंग मध्ये 15,000 रुपये भरून डुबलो होतो.
कसला बाजार आहे ही?
अगे नेटवर्क.
काय?
गप, मी सांगेल तेवढंच कर. आता आपण नेटवर्क मार्केटिंग करून लोकांना घोडा लाव. हा, मी सांगेल तसं करायचं, ठीक आहे? मी म्हणलं यस ऑर नो, तू फक्त यस म्हणायचं, ठीक आहे?
बरं.
Yes or no?
Yes.
Very very good morning my dear friend. काय नाव आहे तुमचं?
मॉर्निंग, मी अपुराज आहे.
अप्पू राजे, एक पाण्याची बिसलरी दे आम्हाला.
बर बर.
Very good.
काय करताय?
अप्पुराजे, मी आल्यापासून गेले 15 मिनिटं झालं तुमच्या डोळ्यामध्ये एक आस बघतोय. तुम्हाला बनायचं या गावामध्ये खास, पण तुम्हाला काय दिसत ह्या गावामध्ये आस, म्हणून तुमचे स्वप्न राहिले भकास. बरोबर की नाही?
बरोबर आहे सर. तुम्ही कसं काय ओळखलं?
मागच्या जन्मी ज्योतिषी होत.
मी सगळं काय ओळखतो. मला दिसतंय तुम्ही एक हुनहार हुनहार लडका आहात. तुमच्यामध्ये खूप उंच उडण्याची ताकद आहे, तुम्ही खूप उडू शकता, पण तुम्हाला काहीतरी मजबुरीने ह्या दुकानामध्ये बांधले म्हणून तुम्ही हे दुकान चालवता, बरोबर की नाही?
बरोबर आहे सर.
बरोबर ना?
हो.
कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल. <laughs> आम्ही आयशी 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 बँकचे कंपनीचे आम्ही ओनर आहोत, ओनर.
ओनर?
हा, ओनर आहोत. हा, महिन्याला करोडो रुपयाचा आमचा कारोबार असतो. आताच रेंज रोवर आम्ही इकडं वडाखाली पार्क करून इकडं चालत जल शीतल प्राशन करायला आलो इकडं.
हा, होय होय ते.
हा, आम्ही अशा गरीब लोकांना हुडकून काढतो आणि त्यांना असं श्रीमंत बनवतो. मला तुमच्यामध्ये खूबी दिसती या. अरे किसी ने क्या खूब कहा है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. My dear friend Appu जी, अरे उड़ान से कुछ नहीं होता, पंखों से कुछ नहीं होता, उड़ान हौसलों में होती है. पाठ केलं नाही का नीट? हा, तुम्हाला बनायचं नाही करोडपती?
बनायचं का सर?
तुम्हाला वाटतं का ना तुमची गरिबी मिटली पाहिजे?
हो सर.
तुला वाटलं पाहिजे का नाही तुझा करोडपती बंगला पाहिजे?
Yes sir.
तुला महिन्याला लाखो रुपये कमवायचे का नाही?
हो सर.
तुला असं वाटलं पाहिजे की तुझ्या बहिणीच्या लग्नामध्ये मी 25 लाखाचा डीजे लावला पाहिजे?
हो सर.
या! तिकडे कुठं?
काय?
ही माझी बायको. बायको कमी, असिस्टंट जास्त. मागच्या महिन्यात मला हिने 15 तोळं सोनं मागितलं होतं. एका दिवसात 15 तोळं सोनं केलं. या विचार कसा?
कसं?
फक्त नेटवर्क मार्केटिंग करून, ते पण एका दिवसामध्ये फक्त 3 लोक जोडायचे असतात. किती?
3.
3 लोक.
ह्याला 20 जोडतो की मी.
मेलेल्या माणसाला सुद्धा 3-4 लोक खांदा द्यायला येतात. आपल्याला फक्त जिवंत 3 लोक द्यायचे असतात. 3 लोकांमध्ये तुम्ही करोडपती. असा चेक येतो महिन्याला लाखो रुपयाचा. किती रुपयाचा?
लाखो रुपयाचा.
हा, तुला वाटतं का तुझी परिस्थिती बदलावी?
हो सर. मला काय करावं लागेल?
काहीच नाही, फक्त 3 लोक जोडायच्यात आणि प्रत्येकाकडनं 10-10 हजार रुपये घेत. तुम्हाला मग आमचा प्लॅन थोडक्यात समजावून सांगतो. कसं असतं, एक लोक जोडलं का नाही त्याला आपले प्रोडक्ट विकायचे, 10,000 रुपये भेटले, त्यामधनं तुम्हाला कमिशन किती रुपये भेटणार? 2,000 रुपये. असे 3 लोक जोडले, 3 लोकांच्या पाठीमागे तुम्हाला भेटणार 6,000. पण त्यांना तुम्ही बसून राहायचं, 3 लोक काम करणार खाली, तुम्ही फक्त बसून राहायचं. 3 लोकांनी परत त्यांना 3-3 लोक जोडायचे, झाले ते किती? 9 लोक, 9 दुनी 18,000. 18,000 तुमच्या खिशात.
काय म्हणता?
हा, परत ते 3 लोक 3-3 लोक असे करत करत 1000, 500, 2000, 3000 लोक तुमच्या खाली. तुम्ही फक्त निवांत बसून पैसे कमवायचे, लाखो करोड रुपयाचे चेक येणार तुम्हाला. बरोबर की नाही?
बरोबर आहे.
गरिबी मिटवायची का नाही मग तुमची?
Yes sir. मग आता मी किती द्यायचे तुम्हाला पैसे?
10,000 फक्त, 10,000 फक्त. तुम्ही 10,000 कडे आता बघू नका, तुम्हाला पुढचं भविष्य दिसतं का नाही? करोडपती तुम्ही, करोडपती.
होय सर.
हा, जर मी पण असाच विचार केला असता तर आता केळ विकत बसलो असतो रस्त्यावरती. पण मी केळ नाही ऐकली. मी माझं डोकं चालवलं, डोकं चालवलं. आत्ता माझ्या खाली 300 लोक काम करतात. किती?
300.
आणि मी महिन्याला 1.5 लाखाचा चेक घेतो. खोटं वाटलं तर होया बाग खिशात पैसे घेऊन वागवतो मी. हे काय तर 500च्या नोटा आहेत, कळलं का?
होय सर.
हा, चल 10,000 रुपये काढ.
पण मी पैसे देतो पण दुकानी.
हा दुकान?
हा.
अरे आता दुकानाकडे बघू नको, तुला ह्याच दुकानाच्या जागी 5 स्टार हॉटेल बघायला भेटेल. ह्याच दुकानाच्या जागी तुला मोठा लट मॉल बघायला भेटेल. बघायचंय का नाही?
Yes sir.
10,000 रुपये काढ.
लगेच.
आता एक काम करायचं, किती लोक जोडायच्यात?
हा. 3.
पटकन कामाला, मी पुढचा सेमिनार अटेंड करतो.
Yes sir.
हा, किती रुपयाला ये?
रुपयाला 4.
रुपयाला 4.
हो.
आपल्या साहेबाला हे दान करू शकतो का नाही?
Yes sir.
हे काय?
ती चॉकलेट आहे.
चॉकलेट. आपल्या मालकीने दान करू शकतो का नाही?
दिले. चल, मी आलोच लगेच.
सारख्या एकाच एकाच गोष्टीचा पिल्लू नको ना हट धरू. पापा पाहत्यात गुरु गुरु कसं तुला व्हिडिओ कॉल करू. पापा पाहत्यात गुरु Guru.
ओय my Dear friend,
का राप्या?
मंजिल बुलाकर भी
तुला काय जुला फिलाव लागल्यात का काय?
अरे ऐकून घे नीट. मंजिल बुलाकर भी किया क्या इश्क मंजिल किसे जो पिया.
अरे अरे काय तुझं डोकं फेल फेल झालं काय?
नहीं.
झालंय तुला नेमकं असलं?
हाँ, मंजिल उसी को मिलती है जिसके घर के पास बाईपास होता है.
अरे कहना क्या चाहते हो भैया?
एकच मिनिट थांब.
बिघडलं का? देशी टाकून आलं काय ही आप्या का टप्प्या?
Hello sir.
अरे चटई घ्या, 500 रुपयाला 2 जोडी. उन्हाळ्याचं थंड होणार, थंडीचं गार होणार, गारचा बर्फ होणार. 500ला. काय झालं?
ही घ्या तिकडं.
अगं नीट हातर ना धंदा करायचा आहे का नाही आपल्याला? हा
घ्या चटई, घ्या चटई, 250 रुपयाला. हाय थांबा. हा चटई घ्या चटई, 250 रुपयाला चटई.
मुंगीवणी आवाज काढू नको.
ए, कशी दिली चटई?
हा, हे बघा भाईसाहेब, हे चटई फक्त तुम्हाला 250 रुपयाच्या एक भेटणार आणि 500 रुपयाला 2 जोडी भेटणार. हे बघा, याच्याबरोबर ही जोडी भेटणार 500 रुपयाला 2. आणि आता सध्याच्याला डिस्काउंटमध्ये ऑफर चालू, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही फक्त 450 रुपयाला 2 जोडी लावणार. एकदम मस्तपैकी उन्हाचं थंडगार होणार, फरशीवरती गारगार राहणार, तुम्हाला अजिबात दुखणाला पोळणार नाही आहे.
ए, 400 नाही जमत बाबा.
हा,
हे राहू दे.
मग कितीला?
200.
अरे भाई साहेब, 200ची तर आमची खरेदी पण नाही, तुम्ही कुठं 200 ला मागायला लागला? ते आपला नेटवर्क मार्क.
राहू दे, राहू दे.
ए भैया, ए भैया, इकडे इकडे इकडे.
हा.
350 में, 350 फायनल, 350. चल.
200.
अरे काय बाता करतो लका, 200ला आमची खरेदी पण नाही, तू काय करतो लका? 200 रुपये असतात काय?
अहो जाऊ दे ना, खायला पैसे नाही, जाऊ दे आता.
गप्प जेवढं निघतं तेवढं काढतो, तू गप्प बस ना. धंद्याची टेक्निक तुला कळत नसते, तू फक्त व्हायला. यस वर.
हा, येस.
ओके.
बाय आली. कोण? कोण बाय आली?
बाय नाही अगं, आपण सकाळी दोन गिऱ्हाईक गंडवली होती ना, त्यांचा फोन.
ए, कितीला?
दो बस 350, 300 में दोन देता है बस.
200.
नहीं जमता भाई, तुम निकलो यार. कैसे सुबह सुबह धंधे का टाइम खराब करता है.
नहीं तो नहीं बाबा.
ए भाई, ए भाई, आजा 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 आजा.
कितना?
देख, 50 ऊपर दे दे, 250 में दो लगाता हो, चल जा. हाँ, हाँ, चल, पैक कर दे.
नहीं, 200, 200 नहीं तो नहीं.
हाँ? 200 बोलता है, 200 ऐसा मत देख. ए भाई, ए भाई, या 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 या, 20 रुपए ऊपर दे दे.
अभी तो 150 में देना पड़ेगा, मेरे को बहुत बोला है तू.
अरे साला नसीब ही हमरा खोटा है भाई साहब, साला ये ले, ये ले, निकाल ले पैसा, निकाल ले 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 200 रुपए.
ए, जो
अब ये सुबह सुबह धंधे का टाइम है, इसलिए दे रहे हम तुमको, लेकिन देखो किसी को बताना ना, मैं मोहल्ले में हमारा ये नया धंधा है. हाँ, 500 में दो लियो, ऐसा बताना अगर.
ठीक है
ठीक है ठीक है, चले, ओके, बाय बाय बाय.
ठीक है ठीक है, हाँ ठीक है, चलो.
ते आईला सका काय ते फोन येते बघ मग धरणा.
काय? कुठल्या बाईचा?
अरे बायचा नाही, ती ती आपण नेटवर्क मार्केटिंग गंडवलेले दोघ जण येतं. एक मिनिट पलीकडचा. हॅलो, अरे hello my dear friend, good morning, good morning dear Appuji, कसे आहेस तुम्ही? अरे ते तुम्हाला मी 3 लोक जोडायला सांगितले होते, जोडले की नाही? अरे तुम्हाला करोडपती बनायचंय का नाही?
Yes sir.
तू इथं कशाला येस म्हणते, त्याला बोलतोय तू गप्पच ना. हा काय झालं मग त्याचं? अरे आता आता आम्ही एका सेमिनारला आहे, इकडे सेमिनारला आहे. हा 5 स्टार हॉटेलमध्ये आहे. जास्त ऊन लागत होतं म्हणून आम्ही स्विमिंग पूलमध्ये स्विम करतो या.
पिल्लू बघती अशी गुरु गुरु.
अहो एक कस्टमर मी धरलंय, पण मला बोलताच नाही ते मंजिलचं काय असतंय ते.
मंजुळे आज भरून चालली माझी मंजुळा,
ए गपना.
तुला हँडल करायला जमन आहे का? कुठे यायचं? किती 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 कस्टमर येतं?
हा बर बर, या या.
चालली महिना माझी.
अहो इथं. ए शिव्या, कुठे आहे तू? तिकडे पशी काय चारतोय?
हा
टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ. आता एका मिनिटात आलं. <laughs> चल धंदा बदला, चला कपडे बदला.
काय झालं? का
नेटवर्क मार्केटिंगचे गिरायक आलं या, हे नंतर बघू. चल कपडे बदलून येऊ.
भैया, साखळ्या कुठे आहेत माझ्या?
हाय तर साकळ्या.
अरे आपू काय म्हणतात मग तू?
अरे शिव्या, तुला पैसे कमवायचा ना?
हा लय पैसे कमावतात मला.
लय कमवायचा ना? मी सरांना बोलवलंय, सर येतात. आमचं सर तर मुताला जायचं म्हणलं ना तरी BMW घेऊन फिरतात, माहिती का तुला? लय चिकार पैसा लाव. सोनं त्यांच्या बायकोच्या गळ्यात 15 किलो सोनं आहे, 15 किलो.
मला बी पाहिजे सोनं आपल्या मोकळं मोकळं हातन माझं असले.
हो अरे नाथ खोय, त्यांचा ब्रँड आहे म्हण. असलं एकच विषय होतो त्यांचा.
मला बी BMW घ्यायची आपल्या.
चिकार महिन्याला 1.5 लाख रुपये काय ज्यांच्या असं खांद्यावर हात ठेवलं ना तो करोडपतीच होतो जागेवर.
मला त्यांच्याशी भेटायचंय आपू.
येतील आता 2 मिनिटात येतील.
My dear friend, my dear friend, <laughs> my dear friend Appuji, कोण तो आपला? असू दे असू दे असू दे असू दे असू
पाय पडायचं.
हा पड लवकर पड.
असू दे असू. अरे अरे काय टंगड उचलतो का? हा?
सर मला ते
हाच का तो?
हा येस.
<laughs> My dear friend, काय नाव तुझं?
शुभम.
अरे शुभम, मंजिल उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है. और my dear friend, उड़ान से कुछ नहीं होता, पंखों में ते जायच्या गावात पाय काय ग पुढं?
हे काय
हीच डायलॉग म्हणायचं होतं मला.
पंखों से उड़ान नहीं होती, हौसलों में उड़ान होती है, समझा? हा हा
हा समजा.
हीच डायलॉग म्हणायचं होतं मला तुला.
हा.
मी म्हणलं का असं येड्यावानी करतोय प्रकार नाही.
तुझं लगीन झालंय का? अरे तुझं लगीन होणार, तुझं घर होणार, तुझा बंगला होणार, तुझी शेती होणार, तुझी जमीन होणार. तुला वाटत नाही का हे जे सगळं माळ रान दिसतंय ते तुझं असावं?
वाटतंय
तुला वाटत नाही का तुझी एक गाय तुझी अशा 25 गाय असाव्यात?
वाटतंय वाटतंय.
तुला वाटत नाही का तू करोडपती व्हावा? Yes sir, okay.
Yes sir,
अरे इथे तुझी दाढी येण्याच्या अगोदर तुझी BMW गाडी येणार, तू कुणाचा तरी पती बनण्याच्या अगोदर करोडपती बनणार. Yes sir?
yes sir.
हा, करोडपती बनायचंय ना? त्याच्यासाठी एकच गोष्ट करावी लागते. सध्या तुझ्याकडे काय
एकच गाय आहे माझी महिनी.
गाय आहे? पुढची प्रोसेस सांगून घे त्यांना.
Okay sir.
अरे राहू द्या राहू द्या राहू द्या, अरे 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 राहू द्या राहू द्या.
काय
सुंदरे चल का.
अरे कसला तुझा सर आहे नुसता हाणतो यार.
अरे ग बस. तुला करोडपती बनायचं ना?
करपडी नाही करोडपती बनायचंय बनायचंय.
हा तेच करोडपती बनायचं ना? मग 10,000 आहेत ना?
नाही
अरे शुभे काय आहे ना?
सर आले, सर आले.
सर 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 अरे सर
होत असतं होत असतं असं रोज माझ्या बरोबर होत असतं. जीवनामध्ये चढ उतार होत असतात. जर आपल्याला मंजिलपर्यंत जायचं असेल तर असं चढ उतार सहन करून घ्यावंच लागतं. Okay ready my boys?
Okay okay sir, ready sir.
तर आज आपल्या बरोबर सेमिनारला कोण कोण आलेला आहे?
एक पोरगा आलंय सर.
कुठे?
हो का?
अरे एक असलं म्हणून काय झालं, एक आपल्याला 1000 बरोबर आहे या. अरे मंजिल उन्हीं को मिलते है जिनके सपनों में.
सर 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 ही पाठ झालं आमचं, त्याला सांगा.
असं त्याला मोटिवेट करतो, आपल्यामध्ये जॉईन करून घेतो.
हा होय सर.
टाळ्याला कमी पडू नका. अरे आताच नाही हटकीन तुमच्या टाळ्याने मला. Follow me.
Okay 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 my dear friend, क्या नाम है आपका?
अर्जुन.
अर्जुन जी, कैसे हो? बड़े फिटनेस लग रहे हो भाई साहब आप तो. Okay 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 okay, cool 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 down. <laughs> काय करता तुम्ही?
काय नाही, तर रानातच काम करतो.
तुम्हाला वाटत नाही का तुमची स्वतःची 10 एकर जमीन असावी? तुम्हाला वाटत नाही का स्वतःचा तुमचा करोडपती सारखा बंगला असावा? जरा थोडं कमी वाजव की सांगू तर दे. तुम्हाला वाटत नाही का महिन्याला तुमच्या घरी लाखोनी चेक यावं? वाटतं का नाही?
हा, मग.
वाटतं का नाही? वाटतं का नाही? वाटतं का नाही?
Yes, sir.
तर तुम्हाला वाटतं का नाही तुमच्या बहिणीचं लग्न असं 25 माणसामध्ये असं उठून दिसावं, 25 लाख? ए, एक काम कर, तूच तूच सांग. नाही नाही नाही, सांग. नाही नाही नाही, सांग सांग.
नाही, सर, तुम्ही सांगा.
नाही, माझ्या घालतो तिकडे, तुम्ही सांगा.
सर, सर, तुम्ही सांगा.
अरे काय लागा तुम्ही, हा?
नाही, नाही, सर, नाही, टाळ्या नाही वाजत.
हा? जोडा ओके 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 okay, असं पाय सारखं सारखं शिवू नका.
नाही, सर, नाही, सर. माफ करा,
हा, my dear friend Arjun ji, अरे मंजिल उन्हीं, अरे डायलॉग तरी पूर्ण होते की. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. My dear friend Arjun ji, पंखों से कुछ नहीं होता, उड़ान हौसलों से होती है. उड़ान हौसलों से होती है. फॉर्म भरून घ्यायचा.
काय करतो रे बाबा? बरं, ते सगळं ठीक आहे, पण करोडपती बनण्यासाठी काय करावं लागेल?
तुझ्याकडे जमीन किती आहे?
4-5 गुंठ आहे.
अरे फक्त त्यातली एक गुंठ एक, तू करोडपतीच. आपू झोपला काय बाबा?
नाही, बोल ना.
अरे त्या पांडू सराला फोन करला का लेकरा?
हा लगा, मी 25 जण जोडलेत लगा.
अरे तू नुसते 25 जण जोडलेत, मी माझी गाई ऐकली, लोकांच्या बार जमिनी ऐकायच्या आणल्या, मी बी 10-15 पोरं जोडल्यात लागा, ती पण मला पैसे मागत येत.
दे बरं.
अजून माझं पेमेंट झालं नाही.
माझं पण नाही झालं, बघतो फोन.
घरची वायलीच खवात्यात राव, मरणाचं हाल चालल्यात माझं.
त्यांचा नंबर सुद्धा पाठ केलाय मी.
सुंदरे, आता कसं बरं, नेटवर्क मार्केटिंगच्या नावाखाली आपण माणसाला लय लुबाडलं, पैसा कमावला, मस्तपैकी गाया घेतल्या, पण काय करते, लोकांचं असं पाप करून पैसे जर घेतलं तर पचणार कसं? गाया घेतल्या पण दुधाला भावच कुठे?
तुमचा जाळ झाला तुमचा.
का?
अहो, तुमच्यामुळे तर मला घरातली बी कामं करावी लागतात, ह्या गायांचं बी बघावं लागते आणि तुमच्यासोबत परत तसली ती सोनं बिनं घालून त्यातला बी हिंडावं लागते.
आता ग बस, आता गाया घेतल्यात ना, नेटवर्क मार्केटिंग गेलं खाट.
फोन.
आ, फोन आलाय, फोन कुणाचा तरी. हॅलो.
हॅलो, हा सर, अप्पू राजा बोलतोय.
गाई कोणती नाही का पैसे भरलं त्याचा फोन आहे.
Hello my dear friend Shubham, बोल ना.
हा, तुमचा डिअर घाला चुलीत राव. 5 महिने झाले तर पैसे भेटले नाही, काय नाही.
हो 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 का? अरे येईल येईल येईल, लवकरच तुझा चेक येईल, तुझी गाडी येईल, तुझा बंगला येईल, सगळं येईल. टेन्शन घेऊ नको. याच्यामध्ये कसं दम दम धरावा लागतो. सब्र का फल मीठा होता है.
अहो सर, ते ते डायलॉग झाला आमचा पाठ. अहो, मस्त मोटिवेशन मिळतं त्या डायलॉगनेच. करायचं काय आम्ही?
अग, हिले पिसाळले तर आता काय करायचं?
घ्या आता तुम्ही, आता काय करणार, हं?
हॅलो हॅलो हॅलो, ब्लॅकलाच नंबर टाकतो, जाऊ दे. महिने बघ दूध देते का?
तुम्ही बघा, मला मरणाची काम आहेत. मी नसते ही काम करत बसत. स्वयंपाका पाण्याचं बघते मी सारखा.
शाळेला गायांचं दूध काढा. तुझं तुझं नुसतं ऐकून घ्यायला मोकळा आहे काय मी? हा हे महिने तेरी दरी दा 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 दा.
हो, आज मी पैसे नेले नाही ना आप्या, मला घरातली घरातच घेत नसत्यात.
एक काम करू.
आजच्या आज आपल्याला सर
ऐकून घे, ऐकून घे, तपासच लावू त्यांचा.
सराचा तपास लावून नाही लावायचाच आज तपास. नाही मला घर नाही बाबा, घरची बाहेर काढते ना घराच्या.
चल. चल, चल. चल शुभ्या.
हा.
100% पांडू सराचं गाव हिच आहे बरं का.
अरे, हिथंच असणार देऊ.
आज पैसे वसूलच करून जायचं बरं का.
अरे, पैसे बी वसूल करणार आणि त्या भाड्याची एक टंगडं बी काढीत असतो मी. लय त्रास दिला त्याने मला.
पण आपल्याला ते काय गावायचं नाही. एक काम कर शुभ्या, इथं नवरा बायको दिसतात, त्यांना विचारू आपण. ये बरं. हो काका, अहो आम्ही ह्या गावात नवीन आहे जरा. ती पांडू सर कुठे राहते तो?
ए सुंदरे, इकडं आली काय हुडकती?
अरे पांडू, काय हो?
चल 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 आज चल चल आज चल.
पांडू हो.
इकडे इकडे इकडे. चल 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 लवकर चल.
अगं, इकडं कसं काय आली हे?
मला काय माहिती आता.
कुठं पडते सर? हो पांडू सर.
अरे my dear friend, मग अरे आताच ते माझं लँडिंग झालं इकडं.
अहो ती गेला खड्ड्यात. आणि तुम्ही सिंगापूरला होता ना?
म्हटलं फार्म हाऊसला या. हे आपलं फार्म हाऊस आहे.
म्हणजे तुम्ही आमचे पैसे घेऊन हे गायाचं हे चालू केलं काय?
अच्छा, अरे कंपनीने मला हॉलिडेला पाठवलं होतं सिंगापूरला.
ते मला काय माहित नाही, आमचे पैसे द्या.
होय सर.
पैसे काढा ते, चला.
एक मिनिट, तुझं काय गेले?
माझं अख्खं दुकान बंद पडले.
एक काम कर, एक गाय घेऊन जा त्यातली. ऐ, तुझं काय गेले?
माझी एक गाय ऐकली तेवढी.
मग ही बाय घेऊन जा. आपली आपली एक एक गाय घेऊन जा त्यातली. हा.
बर गाय.
हा, ते सगळं खरं.
हा, 25.
मी 25 जण जोडलेत, त्यांचं काय?
Very good my dear friend. अरे मंजिल तो उनको मिलती है
अरे मंजिलचा जळ कर छायला. मी 20 लोक जोडले, त्यांचं पैसे कुठं दे?
मी काय ए हे बस, आधी मला बोलून दे ना.
हाँ.
मी काय म्हणतो, ते 25 जण दुकान येऊन थांबले, त्यांचं काय करायचं?
हाँ, अरे पंखों में जान नहीं.
आव, आमचे पैसे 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 द्या हो.
अरे चेक येईल तुम्हाला, टेन्शन घेऊन.
अरे तुझ्या चेकचा केला जाळ काय चेक देतोय आम्हाला तू?
एक मिनिट, माझ्याकडं <laughs>
आणि तुमचं सोनं
लॉकर मध्ये ठेवलं.
लॉकर लॉकर लॉकर
आणि रेंज रोवर
ते चिचा खाली लावले.
आपल्या अरे ही रोड उजार झाली ना आपल्या तिकडे रेंज रोवर आणि इमानन काही
शुभ्या,
एक मिनिट, तुम्हाला पैसे पाहिजेत ना?
सांगत त्यातला का आपल्या.
पैसे पाहिजेत ना?
आमचं पैसे मला पाहिजे.
एक मिनिट, माझ्याकडे दुसरी स्कीम आहे. 21 दिवसात पैसे डबल होते.
डबल?
फक्त आ?
आप्या, ह्याला जरा डबल करू म्हणजे.
डबल ना? डबलच चोप देऊ.
म्हणजे.